अरे यार, ही आई काय करते नेमकं? आई, ए आई, काय करते तू?
हम्म.
झोपली का बरं? ताप बीप आहे का तुला?
अगं नाही ग, थोडीशी कणकणी आली होती मला.
अच्छा.
का, काय काम होतं का?
नाही का, असंच म्हटलं का बरं झोपली आहे. मला वाटलं काय ताप बीप आला का काय, बरं वाटत नाही का काय.
नाही नाही, काल पाऊस पडत होता, जरा भिजली होती भाजी ती. बोल.
अच्छा. अगं काय नाही, असंच विचारत होते. हे पण आलेलं नाही अजून, काय माहिती इतका टाईम झाला अजून आले नाही.
कुठे गेला तू?
आम्हाला बाहेर जायचं आहे, अजून यायला यायला पाहिजे होतं त्यांनी आत्तापर्यंत.
अगं फोन कर मग.
अगं फोन केला आहे मी, पण ते फोन नाही उचलत आहे ना.
तरी पण एकदा बघ फोन करून अजून एकदा, आणि विचार का किती टाइम लागेल, कुठे पाऊस बिऊस आहे की बाहेर काय. जरा येताना ताप तापावरची एखादी गोळी बिळी सांगा ना.
हां ठीक आहे, सांगते सांगते. हम्म,
कुठं पोरांच्या बरोबर तर नसेल फिरत ना?
नाही उचलत आहे फोन. नाही हो, ते काम करते माहिती आहे ना तुला तुम्हाला.
किती उशीर झाला जाऊन त्याला?
एक हात दीड तास झाला आहे, जास्त टाईम नाही झाला आहे. पण मग आम्हाला बाहेर जायचं होतं ना, ते नवीन घर बघायचं आहे ना, त्याच्यासाठी बाहेर जायचं होतं.
हम्म, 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 हम्म.
म्हटलं मग ते कधी येता काय येता असं.
कुठं बघितलंय ग आता घर?
आता बघितलं आहे का सिग्नलला नाही का, ते पुढचं सिग्नल नाही का आपलं, ते दूध डेअरी आहे बघ त्याच्याजवळ.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हां, त्याच्याच वरची बिल्डिंग आहे.
लय वर घेऊ नको ग बाई, परत चढ उतार आणि
आणि नाही का ना, तिथं एकदम पॉश बिल्डिंग आहे, लिफ्ट वगैरे आहे, सगळं काही आहे. फक्त त्यांना एकदा दाखवून द्यायचं आहे, मी बघून आलेली आहे.
लिफ्ट.
हां.
अगं त्या लिफ्टच्या नादाला लागू नको, असं कितीतरी वेळा लिफ्ट बंद होते लाईट गेल्यावर.
अगं तू टेन्शन नको घेऊ, तिथं इन्व्हर्टर पण आहे. मी सगळं बघितलेलं आहे, सगळं विचारपूस करून झालेली आहे. फक्त त्यांना एकदा दाखवायचं आहे मला असं.
बघ बाई, तुम्हाला राहायचंय तुमचं, तुम्ही काय करायचं ते करा.
हम्म. <laughs> ठीक आहे चल, मी बघते त्यांची वाट बघते, काय आता काय माहिती कधी येतं ते.
अजय, तुला सांगतो, त्या प्रोजेक्टला आहे ना खूप पैसा भेटणार आहे आपल्याला.
हां हां.
कारण कसं आहे माहिती आहे का, हे बघ, तो प्रोजेक्ट जो आहे ना त्याला नेमकं अशी थोडासा तिरकस आहे त्याला, आलं का लक्षात?
हं, हं.
पण इकडनं दहा बारा गाळ्या निघतील आणि इकडनं दहा बारा गाळ्या निघतील.
अरे म्हणजे ते कॉर्नरला आहे ना मग हायवेला, त्याच्यामुळं त्याला रेट पण चांगला आहे आणि
तेच सांगतो ना. आणि हां, आणि आता समजा कसं आहे माहिती आहे का, आता जी अं, रस्त्याची रस्त्याची जी लेवल आहे ना, रस्त्याची चाळीस फूट जागा सोडून देऊ आपण, बाकीची जागा आपल्याला राहणार आहे.
हां. हं, हं, हं. हां.
शंभर टक्के. नमस्कार वहिनी.
नमस्ते नमस्ते भाऊजी, आज कसं काय इकडे येणं झालं?
अगं काही नाही, ते आमचं थोडं प्रोजेक्टबद्दल डिस्कशन चालू आहे.
प्रोजेक्ट
अच्छा, चालू झालं का ते काम?
म्हणजे अजून चालू नाही झालं, पण मग प्लॅनिंग चालू आहे ना अजून.
अच्छा अच्छा.
हां.
आपल्याला ना
हा मी सांगते भाऊजी, अं, त्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बिल्डिंगच्या खाली गार्डन ठेवा, वरती गेस्ट हाऊस ठेवा.
कमर्शियल बिल्डिंग आहे ती, कमर्शियल बिल्डिंग करायची आहे.
अच्छा.
ही आपली फ्लॅट्स वगैरे राहायचं नाही, ते रेसिडेंटल नाही ते कमर्शियल आहे.
अच्छा, कमर्शियल आहे का? मग गाड्या वगैरे ओपन करणार तिथे?
हं, हं.
हम्म.
गाय टाकायचं म्हणतोय तो आता हे बघ.
आपली आपले आपला हा कॉर्नर आहे ना, समोरचा
आत-
हां.
सिग्नल आहे ना, एक्झॅक्ट त्याच्या शेजारीच आहे.
हां का? अरे वा, रोड फ्रंट आहे, मग तर खूपच चांगलं
त्याच्यात आहे ना
हम्म.
चालेल ते.
त्याच्यामुळंच
अगं हे बघ, ते जागेचं लोकेशन कसं आहे माहिती आहे का?
हां.
हा पण हायवे आहे आणि हा पण हायवे आणि इथं सिग्नल आहे आणि इथं आपली ही जागा आहे. हा कॉर्नरला एक्झॅक्ट.
अच्छा.
तिथं मॉलवाला, स्वीटवाला कोणी पण त्या जागेला हायर करेल नाही का?
मग हम्म, याचं म्हणणं काय आहे की इकडून नाही का, इकडून आपण चार पाच, चार पाच नाही किती आठ.
अच्छा.
अगं पाणी वगैरे the less की नाही पोरांना?
अ, पाणी देऊ का भाऊजी तुम्हाला?
हां, त्यांना.
हा, मी आणते. हां, आई, तू इथे काय करते?
हं. तेच आवाज आला, म्हटलं काय चाललंय एवढा आवाज.
अच्छा, पण तुझी तब्येत बरी नाही ना, मग झोपून घे ना तू थोडंसं.
हो हो हो, मी बरी आहे आता जरा.
हां, ठीक.
हे बघ काय करू आपण
चहा पण घ्या जरा.
हं.
आता, असं आहे ना तिरकस करत तर अं, इथं लेतले अं, किती एक दोन तीन चार पाच सहा सात.
हे घ्या भाऊजी पाणी.
हं.
हे बघ, या साईडला सात गाळे होतील. हम्म?
हं.
या साईडला सात आणि इथं किती ते अंदाज.
अहो, असं समजणार आहे का ते?
नाही ग, अगं बनवलं तेच समजवायचं होतं त्याला की या साईडला सात आणि या साईडला सात म्हणजे चौदा गाळे बनतील.
स्ट्रक्चर बनवून घ्या ना एकदा तुम्ही. अच्छा. हां हां. हां, बरोबर आहे.
हां, असा विषय चालू आहे.
मग इकडची स्पेस नका मोकळी ठेवू ना तुम्ही. ही जी स्पेस मोकळी ठेवताय ना, तिथे पण काहीतरी पाहिजे ना.
हम्म,
काय वाटतं भाऊजी?
पार्किंगला जागा?
हां, पार्किंगला जागा लागेल. बरोबर आहे, बरोबर आहे. तिकडून एंट्रन्स करून एकदा ग्राउंड ग्राउंड फ्लोअरच्या पण खाली एक
हम्म,
चाळीस नाही, नाही, तसं नाही करायला करायचं आपल्याला.
जागा ओप- हं.
चाळीस फूट जागा आहे ना समोर ठेवायची आपल्याला.
हं, हं.
म्हणजे जेणेकरून त्या चाळीस फुटामध्ये गाड्या राह गाड्या उभ्या राहतील.
हम्म.
अच्छा, हां.
हं. आणि हं.
रस्त्याला पार्किंग.
आणि अ, बाकी पहिला, दुसरा आणि तिसरा मजला तिन्ही पण कमर्शियल करायचे. वरचे क्लासेस वगैरे चालतील.
अच्छा. हां, हां.
हम्म,
वरती क्लासेस वगैरे चालतील आणि त्याच्यानंतर अ, मग अ, खाली अ, खाली स्वीट स्वीट किंवा बँक एखादी किंवा असं अ
हां, ए टी एमला वगैरे जागा देऊन टाका, त्याच्यात जास्त पैसा आहे माहिती आहे का?
तेच ना मग तेच.
हम्म.
आपण ए टी एमला जर दिला ना, तर त्याच्यानंतर आपल्याला ते जेवढे ट्रान्झॅक्शन होतं ना, त्याच्यावरती एक पर्सेंटेज भेटतो. अं, काहीतरी वीस तीस रुपये, पाच दहा रुपये असं काहीतरी भेटतं आपल्याला, एक ट्रान्झॅक्शनला भेटतं नाही का?
हं. हं. बरोबर आहे.
हम्म. आणि ते कसं एक चांगला प्रकार राहील ते. अं, तुम्ही जर म्हणताय ना, माझी फक्त आयडिया देऊन दिली मी तुम्हाला. काय वाटतं?
हं, बरोबर आहे.
हं.
खरं आहे.
अं, बरं ठीक आहे, ऐक ना. अरे नेमकं मी विसरलोच, आपल्याला बघ बाहेर जायचं होतं.
हा, मी त्याच्यासाठीच तुमची वाट बघत होती, म्हटलं माझे कामं बाकी आहेत.
काय वहिनी तुम्ही इतके फोन करता, इतके फोन करता.
<chuckles>
हां, एवढे म्हणजे
अरे हे बघ नेमकं काय आहे,
मला ना माझ्या नवऱ्याशिवाय राहिलंच जात नाही, पहिली गोष्ट तर.
आम्ही तर
नेम नेमकं काय आहे, आम्ही नाही का एक घर बघितलंय.
आणि आता कुठं जायचंय?
हा, मी बघितलेलं आहे, मला त्यांना दाखवायचं आहे असं.
हां हां, तर ती म्हणे की मला खूप आवडलंय ते, म्हणजे असं घर म्हणजे बंगलो टाईप आहे नाही का. तर तिचं काय म्हणणं आहे की आपण ते घेऊन टाकू.
हा.
इन्व्हेस्टमेंट करून टाकायची बघ घरा घ्या बा घराचे जागेचे ना कधी पण पैसे डबल होतात.
हां हां.
अहो, तो बंगलो तर सेल झाला. मला तो बंगलो नाही पाहिजे. मला ते एक फ्लॅट पाहिला आहे मी, इतका पॉश आहे, इतकी बिल्डिंग ना एक नंबर आहे डायरेक्ट.
अच्छा, अच्छा.
हा.
अच्छा, अच्छा.
हम्म.
ती तुझी चुलत मामांनी बिल्डिंग बांधली त्या बिल्डिंगमध्ये म्हणतो का?
नाही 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 नाही, अहो ते नाही का आपल्या सिग्नलच्या कॉर्नरला स्वीट्स आहे, त्याच्यावरच्याच फ्लोअरला बिल्डिंग आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
अरे नेमकं मी बघितलंच नाही, ती मला दाखवायलाच घेऊन चालली.
अच्छा.
मला कुठं आहे काय तेच माहिती नाही.
अच्छा, अच्छा.
अ, भाऊजी सॉरी बरं का, पण अं, तुम्ही थांबशाल का इकडे? आम्ही जाऊन येतो तोपर्यंत.
हां?
हं? ए
तुम्ही इथं थांबशाल का म्हटलं, आम्ही जाऊन येतो तोपर्यंत.
मी म्हटलं की आम्ही जाऊन येतो, तू आराम कर म्हटलं इथं तोपर्यंत.
अच्छा.
हं?
हं, हं.
हं?
काय वाटतं तुम्हाला भाऊजी? राग बिग नका मानू बरं का, खरंच आम्हाला खूप अर्जंट आहे ना, नाही तर मी तुम्हाला असं सोडून नाही दिलं असतं त्यांना.
तू कम्फर्टेबल आराम करशील का इथं?
काही हरकत नाही. अरे आपलंच घर आहे ना.
हां, म्हणजे आपल्या घरासारखंच समज
मी लाजल का इथं?
नाही हो.
तू.
किती वेळ लागेल तुम्हाला? एखाद दोन तास?
हम्म, दोन तास पकडून चाला.
हां, एवढा वेळ लागेल?
आराम करा तुम्ही. अहो पूर्ण बिल्डिंगवरती गेस्ट हाऊस वगैरे सगळं काही आहे ना, मी म्हणून पाहिलं म्हणून मग तुम्हाला आयडिया पण देत होती मी त्याच्यातनंच.
तोवर मी आराम करतो.
हं, हं, हं.
बरं हे बघ, वहिनीचं स्वप्न दाखवून आण त्यांना, त्यांना आवडलं तर नक्कीच आपण हे करू. आता आम्हाला भरपूर पैसे भेटणार आहेत.
चालता का नाही तर तुम्ही पण?
हां. नाही नको नको, मला प्रोजेक्टवरती जरा विचार करू दे. बाहेर आलं ना मग डोक्यात आहे ना वेगवेगळे विचार येतात.
हा डोकं नाही चालणार, बरोबर आहे बरोबर.
हां.
डोक्यात येतात.
चला ना हो मग, खूप टाइम झाला ना, चला.
हां, चल ठीक आहे. एक काम कर मग, तू आराम कर.
हां.
हं? किंवा मग काही बघ प्रोजेक्टबद्दल काय काय करता येईल, कसं करता येईल.
नाही मी तेच विचार विचार करतो जरा.
हां.
तू येईपर्यंत ना मी सगळे प्लॅनिंग काढून ठेवतो आणि अं, मग आपण अं, चर्चा करू त्याच्यावरती.
हं.
चालेल चालेल, चला भाऊजी, म, आराम करा तुम्ही, विचार करा,
हां, ठीक आहे.
हां.
आम्ही येतो तोपर्यंत, ठीक आहे?
हां, ठीक आहे.
हो.
चला.
अ, आणि ऐका ना, कुठं गेले? त्यांना सांग.
आई, आई अगं मी बाहेर चालली आहे फ्लॅट बघायला, तुला सांगितलं ना?
हा बोल. हो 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 जाऊन या, मी जरा आराम करते.
हा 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 कर आराम. अं, भाऊजी बसलेले आहेत पुढे, ते झोपतील, थोडासा आराम करतील, ठीक आहे?
हो जाऊन या निवांत.
बरी आहे का तब्येत?
हा हा आता आणली ना पोरांना गोळी आणली.
हा ठीक.
ठीक आहे, आराम करा तुम्ही पण, आपण आराम करतो पुढं.
या जाऊन. हा.
ठीक.
चला हो चला ना, टाइम.
सध्या खूप शांत शांत बसताय तुम्ही.
आता काय हाय पोरांचं चाललेलं असतं.
अहो भाऊजी तुम्ही गप्पा मारा निवांत, आम्ही जातो.
चालेल.
हा
हा, तुम्ही एक काम करा ना, मग बोर पण होणार नाही
बरं चालेल.
तुम्ही बसा ना, गप्पा मारा नाही.
तुला. तुम्ही गप्पा मारा.
नाही नाही तुम्ही जाऊ आपले, मी आराम करते. आराम करे बाबा.
हा चालेल
जाऊ दे, मी गप्पा मारायचा वेळ नाही मला ना, काम करू द्या.
बर.
चला चला, अहो चला, किती टाइम झालाय, चला.
हा, ठीक आहे.
दरवाजा बंद करू की असू दे तसंच?
नाही, राहू द्या, राहू द्या.
हा हा ठीक आहे, लवकर या आपण.
हं. हो.
एक अर्धा तास दोन तास किती वेळ लागेल?
हो, दोन तास, दोन तास लागणार आहे, दोन तासात येतो.
हा.
प्रोजेक्टचे ना लय पैसे भेटणार आहे. जाम खुश होणार आहे तुमच्या ह्याला.
तुम्हाला काही चहा कॉफी करू का?
मला ना, मला नको काही, तर तुम्ही बसा इथं. तुम्हाला एक विचारायचं आहे.
बोला की.
तुमची स्माईल एकदम भारी आहे बरं का.
इश, काहीतरीच.
नाही. आणि तुम्ही मगाशी काय करत होता?
अहो म्हणजे आता तुम्ही बिझनेससाठी आले होता ना, तर मग परत अ, बोलायचं झालं तर नंबर म्हणून.
म्हणून नंबर मागितला का?
हम्म.
असं असं करून नंबर मागितला का?
हं?
हां, मग तुम्ही पण बघत होते ना, तुम्ही पण दिला नंबर.
मी बघणारच आहे.
अच्छा, नाव काय बोलले?
तुमचं काय नेमकं नेमकं तुमच्या डोक्यात काय आहे? काय आहे तुमच्या डोक्यात नेमकं?
माझ्या डोक्यात म्हणजे मला तर तो दिसायला चांगला वाटलाच.
आहेच.
म्हणजे एक रुबाबदार.
आहेच.
अच्छा, आहेच म्हणजे आहे आहे म्हणून तर बघितलं ना मी तुला तसं.
तुम्हाला काय डाऊट आहे का? आवडलो का तुम्हाला मी? हं?
हं.
खरंच
हो तर.
मला पण तुला आवडले.
काही पण हं, उगीच माझी चेष्टा नका करू.
अहो तुम्हाला सांगतो, ह्या वयात तुम्ही ना सोळा वर्षाच्या पोरीला भारी आहे.
हे आती होते हं. असं वाटते की चण्याच्या झाडावर चढवताय तुम्ही मला.
खरंच शपथ सांगतो मी, शपथ. ते काय बोलले काय नाही बोलले माझं लक्षातच नाही. माझं लक्ष फक्त तुमच्यावर होतं.
हं. आणि मग आता बिझनेसचं काय?
मला दुसरं काही दिसत नव्हतं, काहीच नाही. मला डोळे बंद केले तरी तुम्ही दिसता, डोळे उघडले तरी तुम्ही दिसता.
मग आता बिझनेसचं काय? घोटाळा झाला तर?
हो द्या ना, पहिले आपला घोटाळा करू ना.
काही पण काही येतील होती आता लगेच येणार होते ना, रूम बघायला गेलेत ना ते.
मला माहिती आहे ते किती वेळ लागतो, ते दोन तास येते नाही. तुम्ही बोला, बसा माझ्याशी, माझ्याशी गप्पा मारा.
मी स्वतःहून बोलली, इशारा केला म्हणून मला नंबर दिला, पण तुझ्या मनात असं काही नव्हतं ना.
कसं आहे माहिती आहे का, हे बघा, तुमच्या तुम्ही माझ्या मित्राच्या सासूबाई आहे, बरोबर आहे की नाही? आणि तिथं असं करणं मला योग्य नाही वाटत ते.
तेच म्हणून मी पण काही बोलली नाही. म्हटलं आपल्या घरात आलेल्या माणसं कसे आणि वय पण जरा हे आहे ना.
वय ना, वय वय हे इथून वरती असतं, इथून खाली वय नसतं. नातं गोतं नसतं, नातं गोतं नसतं, वय नसतं, त्याला काहीच समजत नसतं.
इश, काही पण. कशाला?
इथून वरती तरी समजत असतं, पण इथून खाली अजिबात नाही.
अच्छा,
कोणत्याच प्रकारचं नातं, कोणत्या प्रकारचा संबंध, कोणत्याच प्रकारचं काही नसतं.
मग काय म्हणणं आहे तुझं?
माझं काही म्हणणं नाही. माझं आहे ना इथं नाही धडधड होऊ राहिलं, इथून खाली होऊ राहिलं.
हं. मग काय करायचं? अर्ध प्रेम कशाला पाहिजे मला? आता म्हणजे तसं नाही बोलायला पाहिजे मी, पण एक सांगते.
नाही, तसं नाही झालं ते. तुम्ही मला नातं बोलल्या ना,
अच्छा, हां, नातं वयाच हां.
वयाचं बोलल्या ना तुम्ही, त्यामुळं मी तुम्हाला ते उदाहरण दिलं. वयाची मर्यादा कुठे असते,
तेवढं तर मला पण माहिती आहे, उगीच काय अं,
नात्याची नात्याची मर्यादा कुठे असते, ती मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही एवढ्या क्यूट आहात आणि सफेद केस दिसताय तुमचे.
मग काय करायचं? काय नाही, ते आजकाल फॅशन आहे ना, मी वाईट केले स्वतः.
तुम्ही हां का? तुमचे सगळे काळेच आहे का?
हम्म.
तुझे आहेत ना ओरिजिनल? नाहीतर आजकालच्या मुलांचे अभ्यास करून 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 सोळाव्या वर्षीच पिकतात केस.
मी अभ्यासच नाही केला.
मग?
मी अभ्यास करायच्या टायमाला मी सगळ्या गोष्टी करायचो तेव्हा. मला
आणि मग इथपर्यंत कसा पोचला? एवढा बिझनेसमॅन कसा झालास?
बापाच्या जीवावर.
बापाच्या जीव कसा?
हो. जमीन विकून रिअल इस्टेटमध्ये उतरला माझा बाप. मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनवल्या, तेच मी पुढे वाढवतोय कोरोनात.
अच्छा, म्हणजे पैसे देऊन पास झालास.
नाही नाही, तसं नाही हो.
मग?
माझ्या वडिलांनी जमीन विकली.
हं.
जमीन विकल्यानंतर त्यांनी काय केलं, तो पैसा बिल्डिंगमध्ये लावला. बिल्डिंगमध्ये डेव्हलप बिल्डिंग केल्या, त्यातून पैसे कमवले आणि कोरोनात ते योगायोग वारून गेले. मग त्यानंतर कोविडनंतर मीच सांभाळतोय.
अच्छा, लग्न वगैरे नाही झालं ना अजून?
लग्न झालंच नाही. तुम्हाला एक किस्सा सांगू का मी?
हं, हं.
मी ना जेव्हा शाळेत होतो ना, तर त्यावेळेस मी ना अभ्यास करत नव्हतो.
हं. मग?
मी तेच करायचं नुसतं.
काय?
तेच ना जे तुम्हाला पाहिजे.
अच्छा, कोणाबरोबर?
भरपूर होत्या माझ्या गर्लफ्रेंड.
मग?
आणि एक गोष्ट सांगू का? मला ना मला ना तुमच्यासारख्या आंट्याच खूप आवडतात पोरींपेक्षा.
आता कशाची कमी आहे? काही पण, मी आंटी दिसते.
तू आंटी नाही तर कोण आहे मग?
कोण आहे?
जवान पोरगी आहे.
काही पण उगीच मगाशीच मी बोलली, चण्याच्या झाडावर नका चढू.
अप्स अप्सरा आहे तू.
हं, असं वाटतंय का मला? कारण मी काल स्वप्नात पण बघितलं.
आणि मला आणि मला खरंच ग आंट्याच आवडत्या का लहानपणापासून. का बरं काय माहिती?
आत्ता तर तू बोललास की मी म्हणजे अ, वेगळी दिसते काहीतरी मुलीसारखं असं, आणि आंटी कसं बोलतो?
हा, दिसते पण तू आहे आंटीच ना.
अच्छा, हां.
का बरं आवडते माहिती आहे का तुला आंट्या? आंटी धोका नाही देत, आंटी ठोका देते.
धोका?
मुली धोका देत्या आणि ती आंटी ठोका देता.
अच्छा. मग म्हणून मुलींना आवडत?
हा, हो.
मला नाही वाटत मुली धोका देतात. आणि तू पण मुलगाच आहेस, तू पण धोकाच देतोस ना?
बरं मी काय म्हणतो बरं मी काय म्हणतो मला एक सांगा, तुमचं ऑपरेशन झालेलं आहे का? हं?
हा प्रश्न का?
मी काही सेफ्टी आणलेले नाही ना आता आपल्याला.
अहो, आजकाल ऐकताय ना मोबाईलवर आणि सिरियलवर किंवा ॲडमध्ये की सेफ्टी हवी आहे माणसांना, पुरुषांना.
मी कुठंच जात नाही ना.
नाही नाही, पण पहिल्या आधी सगळं केले ना.
पहिले म्हणजे ते लहानपणीचा विषय येतो.
तरी पण
आता मी जवळपास दोन हजार एकोणीसपासून आता दोन हजार सत्तावीस चालू आहे.
आपलं शरीर आहे तर आपण आपलं सर्व आहे.
अहो ऐका ना, दोन हजार एकोणीसपासून आता दोन हजार सत्तावीस चालू आहे. किती दिवस झाले?
तरी पण सेफ्टी.
कधीच नाही, कधीच नाही. आपल्याकडे डायरेक्ट आपला हात
तरी पण सेफ्टी पाहिजे असते. आजकाल कॉन्डम हे सगळ्यात कॉमन झालेलं आहे.
तुमच्याकडे आहे का पडलेलं?
मी असं कधीच नाही हो करत, खरं सांगते मी.
साखरेची पिशवी असं
आणि ते काय करणार, पाक करायचं आहे का आपल्याला?
मी करतो ना.
काय
तुम्हाला फक्त तुम मी काय म्हणतो, जास्त मला त्रास नको, माझ्याकडे एवढा वेळ नाही, प्लीज चल.
कुठं?
ती सेफ्टी पुढच्या वेळेला बघू. आता मला राहतच नाही, मला नुसतं मला एकदम बेकार होत आहे.
अहो नाही, त्या वयात माझं बिनकामच आहे, नका करू.
चल,
लोकांना काय माहीत झालं तर उगीच तमाशा नको.
चार भिंतीच्या आतलं बाहेर कधी जात नसतं.
नाही हो, माझ्या मुलाला सवय आहे जावयाला, ते इथं तिथं काय पण असं कॅमेरा वगैरे लावून ठेवतो जावई माझा.
पण तुमचा जावई तुमचा जावई तुमचा जावई दुनियाचा एकदम एक नंबर बेकार, एकदम रंडीबाज माणूस आहे.
अहो असं काय बोलू नका हो. काय माझ्या जावयानं केलं?
एक नंबर बेकार माणूस, तुम्हाला माहीत नाही. तुमच्या जावयाने तीन बाया ठेवली, तुम्हाला माहीत नाही.
काय केलं त्याने? काय बोलताय?
येडं आहे तुम्ही. तो करतो तो करतो सगळं आणि तुम्ही बसा अशाच वापळेल. येडं आहे येडं तू.
अहो तुम्ही मला का आधी सांगितलं नाही सगळं?
जाऊ दे मरू दे, मी चाललो घरी निघून.
नाही हो, असं नाही जायचं.
म्हणजे मला एकट्यालाच मला एकट्यालाच हे आलं का?
परत पण हे आधी सगळं सांगायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही विश्वासात घेऊन.
हो, तसं नाही, तो माझा मित्र आहे आणि एवढ्या जवळ थोडे होत्या तुम्ही माझ्या.
मग हां, पण जरा अहो पण माझ्या पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो.
तुम्हाला सांगायला. अहो ऐका ना, पोरीचा नका विचार करू. तुमच्याकडे हे दोन पाच वर्ष राहिले ना,
हं.
ते तुम्ही भरून काढा.
कसे तू भरणार?
मी आहे ना. आणि त्याचा माझ्यावर विश्वास आहे, तुमच्या मुलीचा माझ्यावर विश्वास आहे. ते बाहेर गेले की मी आलोच.
अहो आता हा विषय मला दुसरंच आता काहीतरी टेन्शन द्यायला लागलाय. तर माझ्या मु जावई असा नाही
उदाहरण दिलं मी.
काय आत केलं तर नाही.
असं जावयाने जर केलं तर
आता विषय लगेच बदलू नका. काय बोला, तीन तीन ठेवलेत त्याने.
तीन तीन प्रोजेक्ट ठेवले. प्रोजेक्ट प्रोजेक्टविषयी बोलतोय मी, तुम्ही काय समजताय?
मला वाटलं तीन तीन बाया ठेवलेत
कामाला ठेवले असं म्हणतो मी.
असं का?
प्रत्येक ठिकाणी ऑफिस बनवलेले, प्रत्येक ठिकाणी लेडीजच ठेवावं लागतं. आजकाल लेडीज का ठेवावं लागतं तुम्हाला माहिती आहे का? लोक अट्रॅक्ट होतात.
बरं ते राहू द्या, आता बाकीचं काय विषय चाललेला?
आता फक्त बेडरूममध्ये जायचं, बाकी काहीच नाही करायचं. आता तुम्ही वेळ नका करू. आता आपल्याकडे फार कमी वेळ.
तू काय केलेलंस आधी पहिल्या पोरींना मला सांग बरं.
पहिल्या पोरींना काहीच नाही केलं दोन हजार एकोणावीसपासून तर आता दोन हजार सत्तावीस चालू आहे, आतापर्यंत काहीच नाही.
हो पण तेच मला करून दाखव काय केलेलंस ते.
हेच आपला हात जगन्नाथ बस. तेव्हापासून मी नुसते प्रोजेक्टच पाहतो, नुसता पैसा नुसता पैसा. पण आहे ना, कोण?
मग आता माझ्याकडे का वळलास?
अहो तुमची स्माईल काय आहे, तुम्ही नखरे काय करते, हा करून दाखवा ना एकदा, एकदा करून दाखवा ना. हा पाहिलं का?
चला, मला ना दमच नाही येत. चला. नाही थांबा.
अहो पण कोणतरी येईल ना.
कोणी येऊ दे आणि कोणी जाऊ दे, तुम्ही चला. आज तुमचा कार्यक्रम फिक्स करतो मी तुम्हाला. आज तुम्हाला आज आहे ना तुमच्या नवऱ्याची सगळी कमी भरून काढतो मी आज. सगळी तुमची कमी भरून काढतो तुमच्या नवऱ्याची.
हे काय करते आता?
हा, मग काय करणार?
असं करायचंय?
हो, मग असंच करायचं राहतं.
अहो कोणतरी येईल ना आता बाहेर.
येऊ दे कोणी येऊ दे, सगळं गाव येऊन उभं राहिलं तरी आपण थांबायचं नाही. कसं वाटलं मग? हं?
मला तर चांगलं वाटलं, बट परत कधी म- वाटलं तर फोन करा मला.
बसू ना थोडंसं.
आता कुठे बसायचं, त्यांची यायची वेळ झाली. नको नको, उगीच आणि काय डाऊट आला कोणाला तर काहीतरी उगीच विपरीत होऊन बसायचं.
अच्छा, पण मग मला पण मला बोलवत जाशाल ना?
तुम्ही अं, झोपून घ्या इथं. तुला आठवण आली की फोन कर मला. अं, झोपून घे इथं, मी आतमध्ये.
मला मला मिनटा मिनटाला आठवण येऊ राहिली.
आता हे सगळं बोलायचं टाईम नाही आहे, नंतर बोलू आपण. बेल वाजलीच, पटकन तुम्ही झोपून घ्या, मी आतमध्ये झोपते.